काही नेते फक्त राजकारण करतात, पण काही नेते विचारांसाठी जगतात. आणि जेव्हा विचार हिंदुत्वाचा असतो तेव्हा ते नाव असतं संग्राम भैय्या जगताप यांचं. मित्रांनो नमस्कार, मी किशोर पवार. आज मी तुम्हाला सांगणार आहे हिंदुत्वाची बुलंद तोफ, ज्याने अहिल्यानगरच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपलं हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये स्थान पक्क केलेलं आहे, अशा व्यक्तीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मित्र हो, धर्मावर श्रद्धा आणि समाजावर प्रेम असणारा संग्राम जगताप यांनी आपल्या कार्याचा पाया धर्मनिष्ठतेवर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मंदिर संवर्धन असेल, धार्मिक कार्यक्रम असेल किंवा संस्कृती जोपासण्यासाठी ते नेहमी पुढे असतात. हिंदुत्व हे केवळ घोषवाक्य नाही, तर ते जगण्याचं साधन आहे, एक विचार पद्धती आहे आणि संग्राम भैया याच जीवन पद्धतीवर चालताना दिसत आहेत. समाजातील सर्व घटकांना एकत्र आणून त्यांनी जो एकत्र येण्याचा जो नारा दिलेला आहे, राष्ट्रवादाच्या धाग्याने जोडण्याचा ते त्या ठिकाणी प्रयत्न करतात. यासाठी त्यांनी शिक्षण, आरोग्य, रोजगार यांसारख्या क्षेत्रात त्यांनी अनेक उपक्रम त्या ठिकाणी राबवलेले आहेत. मित्र हो, हिंदुत्व म्हणजे केवळ विभाजन नव्हे, तर एकात्मतेचा संगम आहे, संग्राम आहे. प्रेरणास्रोत म्हणून संग्राम भैयांना पाहताना तरुण मंडळी दिसत आहे. म्हणजे संग्राम जगताप तरुणांना संघटित करून त्यांना हिंदुत्वाच्या आदर्शांवर उभं करतात. त्यांच्या सभांमध्ये ऊर्जेचा आणि त्याचबरोबर विचारांचा ज्वालामुखी आपल्याला दिसून येतो. म्हणजे तरुणांच्या हातात भगवा आणि हृदयात देशभक्ती हाच खरा संग्राम भैयांचा विचार आपल्याला त्यांच्या त्या सभेतनं, त्यांच्या कामातून आपल्याला दिसून. त्यांच्या काही भाषणांना त्यांच्या येतो की राष्ट्रहित सर्वोच्च आहे, पक्षापेक्षा देश महत्वाचा आहे, धर्म महत्वाचा आहे, असंच काहीसं दिसून येतं. संग्राम जगताप नेहमी सांगतात की पक्ष, पद, सत्ता हे क्षणिक आहे, पण हिंदुत्व आणि राष्ट्रभाव हे शाश्वत आहेत. म्हणूनच सत्ता बदलते पण विचार बदलत नाही आणि तो विचार म्हणजे हिंदुत्वाचा आहे आणि तो सर्वांनी स्वीकारला पाहिजे, असं संग्राम भैया त्यांच्या विचारातून नेहमी सांगत असतात. हिंदुत्व म्हणजे केवळ द्वेष नाही, तर गरिबांना मदत आहे, आपत्तीमध्ये धाव घेणे आहे, रक्तदान करणे आहे, सामाजिक उपक्रम आहे, सामाजिक कार्यक्रम आहे, यामध्ये ते सदैव आघाडीवर असतात. हिंदुत्व त्यांच्यासाठी कृतीतून जगण्याचं एक साधन आहे. हिंदुत्व बोलून नव्हे तर करून दाखवण्याचं नाव म्हणजे संग्राम भैय्या जगताप आहे. संग्राम भैय्या जगताप यांना अहिल्यानगरपासून ते महाराष्ट्रापर्यंत त्यांचा प्रभाव, त्यांचं वक्तव्य, त्यांची कृती हे पाहून राजकारणातील धर्मयोद्धा अशी बऱ्याचदा त्यांना उपमा दिली जाते. ते जेव्हा मंचावर उभे राहतात तेव्हा हिंदुत्वाची गर्जना होत असते, हिंदुत्वाची गर्जना करत असतात आणि तरुण मंडळी त्यांच्याकडे जास्त आकर्षले जात आहेत. त्याला कारण आहे त्यांचे विचार, त्यांची कृती, हेच खऱ्या अर्थानं त्यांची ताकद आहे. हिंदुत्वाचा मार्ग सोपा नाही, जो या मार्गावरती चालतो तो इतिहास घडवतो. आणि आजच्या काळात हिंदुत्वाचं प्रतीक, जनतेच्या मनातलं बुलंद आवाज, तो म्हणजे संग्राम भैय्या जगताप आहे. शेवटी एवढंच म्हणेल, संग्राम भैय्या जगताप हे हिंदुत्वाचा आवाज आणि समाजसेवेचा आधार आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इथेच थांबू, पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.